seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारताकडील पावसाचा जोर जरी कमी झाला असला तरी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडून आणि केरळच्या दरम्यान पुन्हा एकदा नवीन पावसाची स्थिती निर्माण होत असल्यामुळे भारतात पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. काल रात्री महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा प्रभाव निर्माण झाला होता. आज सध्या अहिल्यानगरच्या काही दक्षिणी भागामध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरीचा दक्षिणी भाग, कोल्हापूर आणि सांगली भागात देखील पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. सकाळपर्यंत हे वातावरण आहे. आज 17 तारखेला पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढत आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आज वाढणार आहे. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्यास सुद्धा अनुकूल वातावरण आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 19 तारखेला देखील सर्वदूर असण्याची शक्यता आहे. सुरुवातीला 19 तारखेपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात फारसं पावसाळी वातावरण नव्हतं, परंतु तिथपर्यंत पावसाळी वातावरण 20 तारखेला पोहोचेल असा अंदाज आहे. संपूर्ण कोकणासहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण पर्जन्य छायेचा प्रदेश आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये भाग बदलत विरळ स्वरूपात परंतु जोरदार पाऊस होणार आहे. हे पावसाळी प्रमाण थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडच्या बाजूला 21 तारखेला सरकतंय. 22 तारखेला दक्षिणेकडून या मॉडेलने पावसाचं वातावरण कमी होताना दाखवलंय, परंतु उत्तरेकडे म्हणजेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात अतिशय अनुकूल वातावरण तयार होतंय. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 23 तारखेलाही असणार आहे. म्हणजे आजपासून सुरू होणारा पाऊस पुढे जोर वाढत जाईल असा स्पष्ट अंदाज आहे. पुढे 24 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. 25 तारखेला देखील पावसाळी वातावरण राहण्यासाठी अनुकूल वातावरण आहे.
आता बंगालच्या उपसागरातून एकापाठी एक कमी दाब तयार होत जाणार आहेत आणि त्यांचा महाराष्ट्रावर विशाखापट्टणम जवळून प्रवेश होणार आहे. त्यामुळे 24-25 तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचं प्रमाण हे अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि याच दरम्यान कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार हवामानात काय बदल होतोय तो आपण थोडक्यात बघूयात. आज महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण राहील. इतरत्र देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. वातावरण बदलतंय. उद्यापासून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतंय. महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची अनुकूल स्थिती 19 तारखेला स्कायमेटने दाखवली आहे. हलकं पावसाळी क्षेत्र किंवा कमी दाब हा केरळच्या दरम्यान तयार होणार हे स्पष्ट आहे. साधारणपणे केरळच्या दरम्यान तयार झालेलं वातावरण हे गोव्यापर्यंत पुढे सरकेल, त्याचा महाराष्ट्रावर परिणाम व्हायला सुरुवात होईल 20 तारखेपासून. आता याचबरोबर बंगालच्या उपसागरात देखील खूप बदल होणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आता वाढत जाईल. 21 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे कोकणासहित. त्यामुळे या ठिकाणी भाग बदलत पाऊस नाही, तर हा सर्वदूर पाऊस आहे. या पावसाचं प्रमाण 22 तारखेला वाढण्याचा स्कायमेटचा अंदाज आहे. 23ला देखील महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात काही विभागात मोठे पाऊस सुरू होतील, जेणेकरून नदी, नाले, ओढे यांना पाण्यास पूरक अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि सातत्याने पाऊस पडल्यानंतर जमिनीतील पाण्याची लेव्हल वाढणार आहे, त्यामुळे पाणीसाठे वाढण्यास देखील मदत होईल. पुढे 25 तारखेपासून 30 तारखेच्या दरम्यान देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आज उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत, विदर्भापर्यंत याचा प्रभाव सुरू होतोय. 18 तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. 19 तारखेलाही याचं प्रमाण वाढत जाईल. 20 तारखेला कमजोर झालेली अरबी समुद्रातील सिस्टम पुन्हा एकदा जोर पकडणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात होईल. महाराष्ट्रात सर्वदूर पावसाला अनुकूल वातावरण 20 तारखेपासून सुरू होणार आहे. 21 तारखेला देखील अनेक भागात महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. 22 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे.
23 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण असणार आहे. 24 तारखेपासून मोठे पाऊस मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं असण्याची शक्यता आहे. 25 तारखेपासून पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे. जे वातावरण विशाखापट्टणम जवळून महाराष्ट्रावर सरकणार आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. जोरदार पावसाळी क्षेत्र सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात देखील तयार झालेलं आहे. काही प्रमाणात गडचिरोली जिल्ह्यात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. पुढील 10 दिवसाचा जेव्हा आपण एकत्रित अंदाज महाराष्ट्राचा बघतो तेव्हा महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार पावसाचा अंदाज येतोय. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रात देखील किंवा कोकणात देखील पावसाचा जोर असणार आहे. थोडं नाशिक पूर्व ते नंदुरबार या भागात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात असलं तरी तेथील आवश्यक पावसाची गरज भागणार आहे. या मॉडेलचा आपण धावता अंदाज बघणार आहोत. साधारण पुढील कालावधीमध्ये काय वातावरण राहील. महाराष्ट्रामध्ये आता सकाळपासूनच पावसाळी वातावरण काही भागात सुरू होतंय. आज अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्रात असणार आहे. वातावरण बदलतंय, त्यामुळे मेघगर्जना आता होणार आहे. काळजी घ्या सर्वांनी. 18 तारखेला दुपारी अगदी धुळ्यापासून नाशिकपर्यंत आणि सिंधुदुर्ग कोल्हापूरपर्यंत एक पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि या पावसाळी वातावरणाचा प्रभाव अनेक जिल्ह्यांमध्ये आपण बघतो. तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या काही भागामध्ये, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, संपूर्ण कोकणामध्ये देखील उद्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि हा पाऊस रात्र आणि दिवस असा पडणार आहे. म्हणजे अगदी आपण पहाटे जरी सोमवारी 19 तारखेला बघितलं तर बहुतांश महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या सर्व भागात पहाटेच पावसाचं वातावरण 19 तारखेला तयार होणार आहे. आणि पुढे ते वातावरण जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर म्हणजे महाराष्ट्रात इतरत्र पसरणार आहे.
20 तारखेला देखील पहाटेपासूनच पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात विकसित होत आहे. त्याचा जोरदार परिणाम सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्यापर्यंत किंवा सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, जळगावपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा या सर्व भागात 20 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 20 तारखेला उशिरा सोलापूर, लातूर, नांदेड भागात सुद्धा पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 21 तारखेपासून महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाची जोरदार परिस्थिती असणार आहे. रात्री उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भावर प्रभावी असण्याची शक्यता आहे. वातावरणातला बदल 22 तारखेला आपण बघतो. अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, नाशिक, संपूर्ण कोकणाच्या काही भागांमध्ये पावसाळी प्रमाण 22 तारखेला वाढणार आहे. सारखं पावसाळी वातावरण आपण 23 तारखेलाही बघतो. भारताच्या अनेक भागामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. हे पावसाळी वातावरण 24 तारखेलाही हलक्या स्वरूपात राहील. 25 आणि 26 तारखेला या मॉडेलने पावसाचं वातावरण कमी दाखवलं आहे, त्यामुळे त्याविषयी आपण पुढे अंदाज पाहत राहणार आहोत. बंगालच्या उपसागरात किती सिस्टम बनतात आणि त्या किती महाराष्ट्रावर सपोर्ट करतात त्याच्यावर संपूर्ण पुढील पावसाळी अंदाज अवलंबून असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.